ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फुगा बाही म्हणजे चुन्याची बाही. आणि जी गोपी भाऊची बाही म्हणतात ना, गोपी बाही, तर ती ती पण बाही पफ बाही हाफ बाही आहे पफ, आणि पफमध्ये पण फरक आहे. तर मी तुम्हाला हाफ पफ बाही दाखवणार आहे. खूप छान एकदम मस्त असा फुगा येणार आहे. तर चला बघूया आपण. मी घेतलेली आहे अस्तरची बाही एकदम बरोबर कट करून. अशी अस्तरची बाही एकदम बरोबर काढायची, आपण रेग्युलर ब्लाऊजला काढतो तशी. तर एकदम व्यवस्थित अशी अस्तरची बाही मी काढून घेतलेली आहे. आणि ही जी पट्टी आहे ना ब्लाऊज पिसाची, ती आपल्याला बाहीच्या दुप्पट घ्यायची आहे. जर तुम्ही जास्त दुप्पटच्या जास्त घेऊच नका, दुप्पटच घ्या. आणि जर जास्त कपडा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही थोडासा कमी घेतला तरी चालेल, फक्त फरक काय होईल की चुन्या कमी पडतील. तर मी तुम्हाला एका साईडची बाही करून दाखवणार आहे. एकदम साधा सावकाश एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही बाही स्टिचिंग करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही आता हे पहा, आता जे एक्स्ट्रा आहे ना आपली पट्टी ब्लाऊज पीसाचं कपडा, तो त्यामध्ये आपल्याला पूर्ण चुन्या मारायच्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला एक दोन इंचचं कपडा सोडून द्यायचा आहे असाच, कारण एकदम सुरुवातीला नाही मारल्या तरी चालतात चुन्या, कारण ते फिटिंगमध्येच जातं त्यानंतर. आणि एकसारख्या अशा आपल्याकडे अर्धा अर्धा इंचावरती ह्या चुन्या मारत राहायचं आहे. आपल्या साईडला आपण जसं बसलो असतो ना त्या साईडला अशा नॉर्मल हाताने आपल्याला चुन्या मारायच्या आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला चुन्या मारता येत नसतील तर घोडा सतत प्रत्येक चुनीला घोडा उचलत राहायचा आणि हळूहळू प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर तुम्हाला नक्की चुन्या मारायला येणार आहेत एकदम फास्ट. तर मी तुमच्यासाठी नवीन आहेत त्यामुळे तुम्हाला मी सावकाश आणि एकदम सविस्तर असं दिसावं म्हणून सावकाश चुन्या मारत आहे मी. तर पहा, एका साईडला आपल्या चुन्या मारून झालेल्या आहेत. आता ह्या ज्या चुन्या मारलेल्या आहेत त्याच आपल्याला दुसऱ्या बाजूने अशा व्यवस्थित मारायच्या आहेत. जशी चुनी आहे तसंच व्यवस्थित कपडा पकडायचा आणि ही अशी चुनी मारायची आहे अर्धा अर्धा इंचावरती. ही चुनी मारताना मागे पुढे करू नका, म्हणजे बरोबर ज्या एका साईडने आपल्या चुन्या आलेल्या आहेत अगदी तशाच दुसऱ्या साईडने आपल्याला मारायच्या आहेत. बघू शकता तुम्ही अजिबात मध्ये कुठेही घोळ आलेला नाहीये आणि कमी जास्त वगैरे काही झालेलं नाही, एकसारख्या चुन्या मारायच्यात. तुमच्यासाठी मी खास सावकाश दाखवत आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा. आपले सबस्क्रायबर वाढत आहेत पण लाईक्स वाढत नाही आहेत. प्लीज व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि प्रत्येकाने लाईक करत चला. तर पहा, खूप छान आपल्या चुन्या मारून झालेल्या आहेत, एकदम सावकाश दाखवलेला आहे मी. नवीन शिकणाऱ्यांना सहज जमणार आहे चुन्याची बाही. त्यानंतर त्यावरती अस्तरची बाही ठेवायची आहे.
आणि अर्धा इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारायची आहे अगोदर, फक्त अर्धा इंच. तुम्ही सांगा मला किती सावकाश दाखवत आहे, मग तुम्ही व्हिडिओला लाईक का करत नाहीत? व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करत चला. त्यानंतर पहा मी बाही जोडली आणि बाही पलटी करून बाहीच्या कडनी म्हणजे अस्तरची जी अस्तरचा जो कपडा होता ना ते मी पल जोडला. त्यानंतर त्यावरती दाब शिलाई मारली आणि आता ती मी उलट करत आहे उलट्या बाजूला, म्हणजे ब्लाऊज पीसाच्या उलट्या बाजूला ही अस्तरची बाही पलटी केलेली आहे. आणि त्यानंतर ब्लाऊज पीस अस्तर यावरती कडनी एक शिलाई देत आहे. तर असेच आपले नवनवीन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपले स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की शिवणकाम येणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवरती ऑनलाईन शिवणकाम चालू आहे. तर सर्व बाजूनी पण शिलाई मारून झालेली आहे माझी. आता मी साईडचा कपडा सर्व काट करून टाकत आहे. तर कट करून टाकलेला आहे साईडचा कपडा, बघू शकता. खूप छान आणि मस्त आपली फुगा बाही झालेली आहे. आता मी कडनी पायपिंग पण करू शकता तुम्ही, पण मी लेस लावत आहे. लेसने आणखीन शोभा येते आपल्या बाहीला. तर कडनी लेस लावायची आहे, तुम्ही पायपिंग पण करू शकता किंवा साडीतला जर साडीतला जो कलर आहे ना, समजा आता ही साडी लाल होती तर साडीतला कलरचा कपडा आहे ना तुमच्याकडे, लाल कपड्यामध्ये पायपिंग करा अथवा पट्टी लावली तरी चालेल. खूप छान आणि एकदम सुंदर अशी आपली बाही रेडी झालेली आहे. तर पहा खूप मस्त आणि असं व्यवस्थित गडी घालून इथे एक छोटासा कट मारून ठेवायचा, म्हणजे आपल्याला बाही जोडताना एकदम सोपं जातं. ओके, तर तुम्ही पण तुमचे फुगा बाही कटिंग आणि स्टिचिंग अशाच पद्धतीने करा आणि नंतर मला सांगा कशी आली आहे तुमची फुगा बाही. तर पहा खूप मस्त अशी आपली फुगा बाही आलेली आहे. चला तर पटकन व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.